नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रोत्सवच्या घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आजच्या पहिल्या दिवशीच ताईंनो, दादांनो, आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवी असेल, तुमच्या देवीचा फोटो असेल, कुलदेवीचा, माता लक्ष्मी समोर, अन्नपूर्णा मातेसमोर किंवा देव्हाऱ्यातल्या कोणत्याही आपल्या सर्व देवांसमोर तुम्हाला ही एक वस्तू आजपासून जवळपास 9 दिवस म्हणजे नवरात्र संपेपर्यंत ठेवायची आहे. ही वस्तू अतिशय महत्त्वाची आहे. ही वस्तू जी आहे ती तुम्ही घरच्या घरी सुद्धा बनवू शकतात, पण ही वस्तू देवीला अत्यंत प्रिय आहे. आणि या 9 दिवसांमध्ये काय आहे, देवीचा जो प्रभाव आहे तो सर्वत्र खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि त्यामुळे या सकारात्मक लहरींचा आपल्याला जर फायदा करून घ्यायचा असेल, देवीचे आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचे असतील तर काही छोटे छोटे उपाय, सेवा ही आपण करायलाच पाहिजे. त्यातलाच हा अगदी सोपा उपाय आहे. फक्त ही एक वस्तू आपल्याला देव्हाऱ्यामध्ये 9 दिवस ठेवायची आहे. ठीक आहे, तर ही वस्तू कुठली आहे, काय आहे, सगळी माहिती मी तुम्हाला पुढे देते. सगळ्यात पहिले बघा, यावेळेस देवी जी आहे तर ती हत्तीवर विराजमान होऊन येणार आहे. तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये गजलक्ष्मी असतील, गजलक्ष्मीचा फोटो वगैरे असेल तर त्याची पूजा नक्की करा. गजलक्ष्मीला नमस्कार करा, गजलक्ष्मीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, गजलक्ष्मीची पूजा करा, कारण देवी हत्तीवर विराजमान होऊन येणार आहे. देवीचं वाहन यावेळेस हत्ती आहे. आणि आज शारदीय नवरात्रोत्सवचा पहिला दिवस असून शुभ रंग जो आहे तो पांढरा आहे. आज पहिली माळ आहे आणि हिमालय कन्या शैलपुत्री देवीला पांढरा रंग अतिशय प्रिय आहे, म्हणून आजच्या दिवशी पांढऱ्या रंगाची फुलं आपल्याला देवाऱ्यातील देवांना अर्पण करायची आहे. घट बसवणार असेल, घटाला पण तुम्ही पांढऱ्या रंगाचे फुलं, त्यासोबतच विड्याच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. पांढऱ्या रंगाचा समावेश असलेला नैवेद्य अर्पण करायचा आहे, म्हणजे जसं की बघा खीर, पांढरी मिठाई वगैरे अशा गोष्टी देवीला अर्पण करायच्या आहे. साखर सुद्धा अर्पण करू शकतात. शैलपुत्री देवीला आपल्याला आज गाईच्या दुधापासून बनवलेल्या वस्तू सुद्धा अर्पण करायच्या आहे. गाईचं म्हणजे शुद्ध गाईचं शुद्ध तूप, त्यानंतर गाईचं तूप वापरून बनवलेली खीर, म्हणजे गाईचं तूप असलेले समाविष्ट असलेले कुठलीही वस्तू आपण अर्पण करू शकतो. आणि शैलपुत्रा देवीचा मंत्र पण मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितला, प्रत्येक देवीचा मंत्र आहे, त्यासाठी व्हिडिओ शेअर केलेला आहे, 9 दिवसाचे 9 रंग, त्यामध्ये प्रत्येक देवीचं नैवेद्य सगळी माहिती दिलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे देवीजवळ अन्नपूर्णा माता म्हणा, माता लक्ष्मी म्हणा किंवा तुमची कुलदेवी देवारात असेल किंवा देवाराजवळ आपल्याला देवारामध्ये कुठली वस्तू अर्पण करायची आहे ती म्हणजे तांबूल किंवा तुम्ही विडा म्हणू शकतात. जे आपलं खायचं पान असतं त्याप्रमाणेच हा देवीचा विडा बनवला जातो. देवीला अर्पण करण्यात येणारे तांबूल हे एक प्रकारचं पानाचं वीड असतं, ज्यामध्ये बघा चुना, कात, सुपारी, बडीशोप, लवंग, वेलची, त्यानंतर बऱ्याचशा अशा औषधी घटक त्यामध्ये असतात. हे एक पारंपरिक नैवेद्य दाखवला जातो देवीला.
म्हणजे बघा, आपण कोणी पाहुणे वगैरे आल्यानंतर पण त्यांना बघा शेवटी पान वगैरे देतो जेवण झाल्यानंतर, आपण ते मुखवास म्हणून पण वापरत असतो. पण देवीला अर्पण करण्यामागचं कारण काय आहे, तांबूल हे देवीला अत्यंत प्रिय आहे आणि देवीच्या पूजा अर्चनमध्ये तांबूल हे वापरलंच जातं. देवीच्या नैवेद्याचा तो एक भाग मानला जातो आणि तांबूल अर्पण केल्यामुळे देवी प्रसन्न होत असते. तर बघा, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जर तुम्ही कधी नैवेद्य आरती घेतली असेल, म्हणजे आपल्या घरून तिथे नैवेद्य दाखवायचा असतो, द्यायचा असतो, तर त्यावेळेस सुद्धा तांबूल अर्पण केलं जातं महाराजांना. म्हणजे तांबूल हे एक देवांच्या नैवेद्याचा एक भाग असतो आणि देवीला तो अत्यंत प्रिय आहे. तुम्ही जर बघा कधी सप्तशृंगी गडावर गेले तर तिथे बहुगुणी तांबूल प्रसाद म्हणून दिला जातो. त्याची अशी पावडर पण असते किंवा तो डायरेक्ट पण दिला जातो आणि देवीच्या तोंडामध्ये सुद्धा बघा विडा असतो कधी कधी, तर त्यामुळे या विड्याला खूप महत्व आहे. त्यामध्ये बघा लवंग आहे, वेलची आहे, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या देवीला अत्यंत प्रिय आहे. आपण लवंगाचे, वेलचीचे या नवरात्रीमध्ये उपाय करतो, म्हणून या गोष्टी देवीला अर्पण करायच्या आहे की जेणेकरून देवी जी आहे ती प्रसन्न होईल. आता बघा, हे झालं आपल्याला देवीला हे 9 दिवस तुम्हाला तिथे अर्पण करून तिथे ठेवायचं आहे. तुम्ही बघा भलेही रोज तुम्ही नवीन अर्पण केला तरी पण चालेल, किंवा रोज तुम्ही म्हणजे एक पहिल्या दिवशी तो ठेवून शेवटच्या दिवसापर्यंत तो तुम्ही तसाच ठेवा. त्यानंतर तो तुम्ही चांगला असेल तर सगळे घरातले प्रसाद म्हणून खाऊ शकतात आणि तो चांगलाच असतो, फक्त थोडासा तो वाळून जाईल. मग त्याच्यावर तुम्ही झाकण म्हणून काहीतरी एक थोडंसं ठेवू शकतात की त्याच्यावर काही किडे वगैरे बसू नये. ठीक आहे. आता बघा, या नवरात्रीमध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे मी तुम्हाला या आधी पण सांगितले आहे. आज पहिला दिवस आहे, परत तुम्हाला आठवण करून देते. महिलांनो प्लीज, दादांनो, सगळ्यांना विनंती करून सांगते, दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ करा. एक पाठ म्हणजे 1 ते 13 अध्याय, जमल्यास 14 पाठ करा. नवचंडी केल्याचं पुण्य मिळतं. दुर्गा सप्तशती ग्रंथ कसा वाचायचा, नियम काय, अगदी मागच्या आठवड्यात तुम्ही व्हिडिओच्या लिस्टमध्ये जा, तिथे तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा आहे. पण एक दुर्गा सप्तशती पाठ जरी तुम्ही केला तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि याच दिवसांमध्ये करा, खूप प्रभावी हे दिवस आहे. वाचायला खूप सोपं आहे, त्यासाठी फार असं काही नियम नाहीये. श्री गुरुपीठ ॲपवर पण तुम्हाला ते मिळून जाईल. यानंतर या 9 दिवसामध्ये रोज तुम्हाला ज्या गोष्टी सांगते त्यातल्या जमतील त्या करा, कारण मला माहिती आहे स्त्रिया वर्किंग असतात, त्यांना नाही वेळ मिळत, घरचं ऑफिसचं सगळं काम असतं. पण 5 मिनिटं वेळ काढा किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये जाता येता तुम्ही या गोष्टी यूट्यूबवर ऐकल्या तरी पण चालेल. सिद्ध कुंजिका स्तोत्र, त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टक, नवार्णव मंत्र तर खूप छान आणि सोपा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जमेल तितक्या जास्त वेळेस तुम्ही जप करा. यानंतर कनकधारा स्तोत्र, यामुळे आपल्यामधील अनेकशे दोष जे आहे ते कमी होतात. कधीच कुठला माणूस 100% परफेक्ट नसतो, आपल्यामध्ये काही ना काही दोष असतात आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, तर ते दोष निघून जाण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे, कनकधारा स्तोत्र वगैरे ह्या स्तोत्र मंत्र तुम्हाला या 9 दिवसात जर वाचले तर त्याचा खूप फायदा होईल. बघा, आपल्याकडून रोज सेवा होत नाही, पण हे 9 दिवस प्रभावी आहे, नक्की करा. जमल्यास बघा कुंकुमार्चन करा देवीच्या फोटोवर, देवीच्या टाकावर, त्यानंतर सुपारीवर तुम्ही करू शकता. त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा.
ठीक आहे. आणि तुम्हाला रोज जमलं तर या सेवा रोज करा, किंवा नाही जमत आहे कमीत कमी नवरात्रीतला मंगळवार आणि नवरात्रीतला शुक्रवार जे आपण देवीचे दिवस मानतो, किंवा तुम्हाला सुट्टी असेल म्हणजे ऑफिसला वगैरे सुट्टी असेल त्या दिवशी तुम्ही केलं तरी पण चालेल, पण या दिवसांमध्ये काहीतरी छोटी मोठी सेवा होऊ द्या. बऱ्याचशा ताईंचे आजपासून उपवास आहेत, तर बघा या उपवास बघा तुम्ही उठता बसता करणार असाल किंवा 9 दिवस करणार असाल तर ते व्यवस्थित नियमांनी करा. शरीराला झेपवत असेल तर करा. सगळे कुठली पण गोष्ट नियमांनी केली ना तर त्याचा जास्त फायदा होतो. आणि बघा सेवा कधी काहींचं असं म्हणणं असतं घटस्थापना नाहीये मग वगैरे, मग आम्ही सेवा करू शकतो का? बघा घटस्थापना करा किंवा नका करू, सेवा तुम्ही करू शकतात. सेवेला कुठलंही असं बंधन नाही की पूजा मांडणी असेल तरच सेवा, असं नाहीये. आपण मनापासून किती सेवा करतो त्याला जास्त महत्व आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला देवीची ओटी भरायची आहे, कुमारिकांचं पूजन करायचं आहे, सवाष्ण घरी बोलून त्यांचा सुद्धा मानसन्मान करायचा आहे. आणि दररोज आपल्याला आपल्या गणपती बाप्पांची आरती, स्वामींची आरती, देवीची आरती, तुमच्या कुलस्वामिनीची आरती, दुर्गे दुर्घट भारी किंवा अजून घालीन लोटांगण या आरती ज्या आहेत, जे जमेल ती सेवा करा, पण काहीतरी छोटी मोठी सेवा रोज तुमच्याकडून झालीच पाहिजे. तर बघा आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे महिलांनो, त्यामुळे तो दिवस वाया न जाऊ देता तुम्हाला जमतील त्या गोष्टी करा. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ही गोष्ट जी आहे तर ती तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. माता लक्ष्मीचा, कुलस्वामिनीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.